लुकतुके, तुम्ही ताबडतोब माझ्या केबिन मध्ये या.
Yes sir.
लुकतुके, ही कोटेशन काल मी तुम्हाला भाटिया कंपनीकडे पोहोचवायला सांगितली होती, का नाही पोहोचवली अजून?
का
Shut up. कुठली गोष्ट धड करायची नाही असा निश्चय केला का तुम्ही? एक अक्षर बोलू नका. आत्ताच त्या कंपनीच्या मालकाचा फोन आला होता. आजच्या आज ही कोटेशन त्याच्याकडे पोहोचली नाही तर तो दरवाजा उभा करणार नाही आपल्याला. तुमच्यासारखी आणखी एक दोन माणसं या कंपनीत असतील ना तर कंपनीचं दिवाळ वाजल्याशिवाय राहणार नाही.
नाही तर काय, काही लाज शरम आहे की नाही आम्हा लोकांना? सांगितलेलं एक काम धड करत नाही म्हणजे काय? आम्ही लोक, तुम्ही जो एवढा आम्हाला पगार देते का तुमचं नुकसान व्हावं म्हणून? उद्या जर कंपनीचं दिवाळा निघाला तर तुम्हाला एक कुत्र सुद्धा विचारणार आहे का? असं आम्ही स्वतःला विचारायला नको? काही जबाबदारीची जाणीव आहे की नाही आम्हाला लोकांना? आणा ते पेपर तिकडं. आणि आजच्या आज जर कोटेशन पोहोचले नाहीत तर याद राखा, उद्या मला ऑफिसमध्ये घ्याल तर तो इंटरकॉम घ्या.
Yes, please send him in.
हा, आणि ती फाईल इकडं. चाललो मी. सॉरी सॉरी म्हणजे
काय मित्रा गजानना,
लक्ष्मीधरा, अगदी वेळेवर आलास बघ.
हम्म हम्म काय एवढं महत्वाचं काम काढलंस? नळकांडी कानाला लावा.
हा हा. हं? डिकरीला मानसिक धक्क्यामुळे घेरी आली. तुम्ही जरा बाहेर जा, मी तिच्याशी वार्ता करते.
हम्म, चला चला.
डिकरी, डिकरी तुला काय झाला? हं? होय, हिला काय झाला? अरे नको नको, नाही नाही, नको नको, अरे वाचव, अरे नको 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 नको, गणपती बाप्पा, अरे अरे कुठे फसलो रे मी?
मारू का? नको. खाऊ का? नको. फूड.
अरे देवा देवा वाचवा रे मला, अरे वाचवा मला, पकडणार ही, कुठे फसलो? Dangerous, very dangerous. डिकरीला मानसिक धक्का डोक्याला झालेला आहे, तिला डिस्टर्ब नाही करायचा, बाहेर सुद्धा नाही जाऊन द्यायचा, धोका आहे. हा एक मिनिट, ही गोली तिला द्या, मी जाते, मी जाते.
अहो डॉक्टर साहेब, चांगल्या डॉक्टरला तुमची तब्येत दाखवा.
हा बोला. हा डॉक्टर, डॉक्टर, डॉक्टर.
पाहिलं, ती बिचारी बरी होईपर्यंत मी तिला इथून जाऊ देणार नाही बाबा. May I come in daddy?
Please come in. अरे हेमा तू होय, ये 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 ये, बस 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 बस. लुकतुके, तुम्ही तुमचं काम चालू ठेवा. बरं झालं तू आलीस ते. अगं कालच माझ्या एका मित्राशी तुझ्या लग्नाबद्दल आमची बोलणी झाली. काय झालं तुम्हाला?
काय नाही, घसा जरा.
आणि लवकरच मुहूर्तही काढायचं ठरलंय.
आ
लुकतुके, काय चाललंय हे?
काय नाही ते, काय नाही, सॉरी सर सॉरी.
हा, आणि लगेचच पत्रिकाही छापायला टाकायचं ठरल्यात.
आ
लुकतुके, काय चाललंय हे तुमच्या मध्ये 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 मध्ये?
एकाएकी माझी तब्येत बिघडली की काय?
हा, आणि लग्न ताजमहाल हॉटेलमध्ये करायचं ठरलंय.
काय झालं?
लुकतुके, लाथ.
अहो मी काय केलं?
अहो टेबल खोलून मला लाथा काय मारताय?
आ आ बरोबर, चुकून आ वाताने चुकून पाय सरळ झाला की लागतो ना कधीतरी.
बेटा हेमा, चल आपण बाजूला जाऊन बोलूया.
चला.
हा लुकतुके काय आपल्याला निवांतपणे बोलू देणार नाही. ये इकडं.
पण डॅडी, हे लग्नाचं कुठून काढलं तुम्ही मध्येच?
हं? अगं मुलगा खूप चांगला आहे, त्याचं नाव ऐकलंस ना तर तू अगदी आनंदानं वेडी होशील.
असं?
हम्म, ओळख बघू कोण असेल तो. खूप शिकलेला आहे, दिसायला रुबाबदार आहे. लुकतुके, काय ठसकायचं एकदा ठसकून घ्या बघू. पुन्हा पुन्हा मला मध्ये मध्ये डिस्टर्ब करू नका.
नाही पण घशात.
हा, तर ओळख बघू कोण असेल तो.
नाही सांगता येत.
हरलीस मग मी सांगतो. त्या मुलाचं नाव. हम्म, हेमा तू घरी जा. घरी आल्यानंतर निवांतपणे आपण या विषयावर बोलू. इथलं वातावरण काही फारसं चांगलं नाही.
ठीक आहे डॅडी, पण मला हे काही तुमचं आवडलं नाही.
काय
मला न विचारता तुम्ही माझं लग्न कसं ठरवता?
<laughs> काळजी करू नकोस, तुला विचारल्याशिवाय काहीही करणार नाही.
किती छान दृश्य आहे नाही?
खरंच खूप बरं वाटतं इथं.
अ, दामिनीबाई, मला तुम्हाला एक विचारायचं होतं.
विचारा ना.
<laughs> तुम्ही एवढ्या तरुण आहात, सुंदर आहात, तुम्ही दुसरं लग्न का करत नाही?
नाही नाही, तो विचारही मला सहन होत नाही.
ठीक आहे, तर मग राहू दे हा विषय, निघूया.
आणि समजा समजा मी ठरवलं दुसरं लग्न करायचं, तरी माझ्यासारखे विधवेशी कोण लग्न करणार आहे?
<laughs> अ, कोणीही करेल.
तू करत असशील तर बोल. हो, करेल कुणीतरी म्हातारा विधूर.
अब, अ, असंच काय नाही, पण समजा एखाद्या म, श्रीमंत हँडसम तरुणाने तुम्हाला जर मागणी घातली तर तुम्ही काय कराल?
मग घाल ना मागणी. आमच्या यांना काय वाटेल?
तुमचे हे गेले मसणात. <laughs> त्यांना विसरा आता. आता तुम्हाला कसं सांगू, काहीच कळत नाही. Enough enough. तुम्हाला मी डायरेक्टच विचारतो, दामिनीबाई माझ्याशी लग्न कराल?
हे काय बोलतच?
भलतच नाही, खरं सांगा, कराल माझ्याशी लग्न?
यांना विचारलं पाहिजे.
ह्यांना कुठे विचारणार वर जाऊन?
रोज स्वप्नात येतात ना ते माझ्या.
अहो त्यांना जरा सांगा, स्वप्नात येणं जरा थोडा वेळ बंद करा, दुसऱ्यांना पण थोडा चान्स मिळू द्या.
मी विचार करून सांगते.
ठीक आहे, पाच मिनिटं विचार करा.
फक्त पाच मिनिटं?
अहो माझ्याकडे जास्त वेळ नाहीये, बरीच कामं साचली आहेत.
अहो तरी पण.
ठीक आहे ठीक आहे, अम, तुमची जर इच्छा नसेल तर राहू दे.
अहो अहो पण इच्छा नसायला काय झालं? साला आग्रह पण करत नाही.
अगं अगं चटकन उत्तर दे ना, हो की नाही?
मी उद्या सांगेन.
नक्की?
नक्की.
ठीक आहे, तर मग उद्या आपण इथे भेटायचं बरोबर पाच वाजता.
रणगाडे, अहो रणगाडे, कॅप्टन रणगाडे गेला कुठं म्हणायचा?
टेरेसवर पण नाहीये, बंगल्यातल्या कुठल्याही बाथरूम मध्ये नाहीये.
त्याच्या बायकोच्या खोलीत नाही?
असं काय करता, ती माझ्या खोलीत आहे ना.
हा मग गेला कुठं म्हणायचा? का बाटली लागून पुन्हा पडला तर नाही म्हणायचं?
काय कुबेर शेठ, तुम्ही तुम्ही यायला माझा सत्यानाश केला. कुबेर शेठ, माझी वाट लावली. आज तुम्ही माझं लग्न मोडलं.
अहो तुमचं ऑलरेडी लग्न सौदामिनीशी झालेलं आहे.
अरे कोण सांगतो मी? यायला मी नको नको म्हणत होतो, माझ्या गळ्यात बांधली पोरगेट.
रणगाडे,
अरे कोण रणगाडे? मेला मेला रणगाडे केव्हाच मेला. माझं नाव फुगे.
अहो काय बडबडतायत हे?
तुम्ही आपल्या खोलीत चला चला.
नाही नाही, मला ऐकायचंय ना.
अहो
तुमच्यामुळं तुमच्यामुळं मी माझ्या प्रेयसीला गमावून बसलो. यो गोबर गेट माझ्या माझ्या डोळ्या देखील तुमच्या पोराच्या हातात हात घालून की.
कॅप्टन
अरे कोण कॅप्टन? खबरदार मला कॅप्टन म्हणाला. मी कॅप्टन नाही, मी कॅप्टन कधीच नव्हतो. साला कबड्डीचं सुद्धा कॅप्टन नव्हतो मी. Don't call me captain you old man water gate.
Rangade शांत व्हा.
अरे अरे what शांत व्हा. माझं इकडे सगळं गेलं आणि तुम्ही मला खर्चाला आवाज लावून सांगताय रणगाडे शांत व्हा.
तुम्ही चला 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 चला, तुम्ही चला.
पण पण अहो अहो.
नाही, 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 नाही.
काय रे लुकतुक्या, मारू का मुस्कडा तुझ्या? डोकं फिरलंय काय तुझं?
अरे what डोकं फिरलं, आता सगळं फिरलं. माझी पोरगी फिरली. ती मला काय म्हणाली माहितीये?
काय काय म्हणाली?
खुत्रा खुत्रा खुत्रा.
हा काय म्हणाली? कुत्रा म्हणाली.
मी काय बुलडॉग आहे? आतापर्यंत तिने मला कधीच खुत्रा म्हटलं नव्हतं. बैलोबा म्हटलं होतं, गद्या म्हटलं होतं, पण खुत्रा कधीच म्हटलं नव्हतं. आज मी खुत्रा झालो. कापा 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 माझा मुंडका आणि लावा भिंतीवर आणि दाखवा सगळ्या जगाला. दादा पैसे तिकडे, दादा पैसे तिकडे.
सॉरी सॉरी,
अरे what sorry? अरे सॉरी म्हणून काय उपयोग आहे? तरी मी तुम्हाला सांगतो, मला इथून मोकळा करा. पण तुम्ही काय म्हणालात? भिंतीवर मुंडकं लावीन. लावा लावा लावा.
एवढे हवालदिल होऊ नका, सगळं काही ठीक होईल.
नाही ते अरे व्हॉट सगळे काही ठीक होईल. माझी पोरगी माझ्या हातात नाही गेली. दोन महिने लाईन मारून मारून मी हेमाला पटवली होती, ती पोरगी गेली. माझं तिच्याशी लग्न ठरलं होतं, ते तुम्ही मोडलं. तुम्ही कुठे फोडाले लग्न?
नाही नाही बेटा लुकतुके, नाही, तुमचं लग्न मी मोडू देणार नाही. मी गॅरंटी देतो. देशमुख माझा मित्र आहे, मी सहज जमवून देईन.
खरं सांगताय?
हो, तो माझ्या शब्दाबाहेर जाणार नाही.
मग आधी का नाही सांगितलं?
अहो मला काय माहिती तुमचा आणि हिमाचं हू आहे म्हणून. काय आलं?
युम काय नाव तुमचं?
कुबेर कुबेर. हं
साठ रुपये फुकट गेले माझ्या बाटलीसाठी. ही बाटली घ्या, साठ रुपये काढा, साठ रुपये काढा.
हं हे काय? देतो देतो देतो, शांत व्हा, देतो.